श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी, आर्थिक विवंचना चिंता मिटण्यासाठी काही साधे सोपे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे उपाय केल्यानंतर नक्कीच माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती नेहमी राहील. आपल्या घरामध्ये सदैव चांगलं आरोग्य नांदेल, आपली आर्थिक आवक वाढेल, धनसंचय होईल. अलक्ष्मी ज्यामुळं आपल्याला दारिद्र्य येतं, या अलक्ष्मीचं निस्सारण देखील या उपायांमुळे होईल. ते उपाय कोणते आपण आता बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा, आपल्या शंका विचारा. पहिला आणि अत्यंत प्रभावी असा उपाय ओम श्रीम नमः हा जो लक्ष्मी बीज मंत्र आहे, या मंत्राचं आपल्याला दिवसभरात जेवढं जमेल तेवढा जप करावा. हा जप करत असताना आपण देवापुढे बसून केला तर अतिउत्तम, परंतु इतर वेळीही घरात येता जाता स्वयंपाक करता करता आपण या मंत्राचं पठन श्रवण करू शकता. या मंत्राचं पठन केल्यानंतर नक्कीच आपली आर्थिक आवक वाढेल, पैसे येण्याचे जे मार्ग असतात ते वाढतील, कर्जमुक्त होऊन आपलं जीवन नक्कीच आनंदी बनेल. संकल्प करून किंवा संकल्प न करता नित्यसेवेमध्ये आपण जास्तीत जास्त ओम श्रीम नमः या लक्ष्मी बीज मंत्राचं पठन करावं. दुसरा उपाय, कुठल्याही मंगळवारी किंवा प्रत्येक मंगळवारी एक मूठ गहू आणि गूळ कोणत्याही गायीला देणं. गायीला अशा पद्धतीनं गूळ आणि गहू अर्पण केल्यानं तुमच्या आर्थिक विवंचना कमी होतील. वास्तुविषयक काही प्रश्न असतील, म्हणजे नवीन जागे खरेदीसंबंधी प्रश्न असतील किंवा आपल्याला नवीन वास्तू घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, ते देखील प्रश्न सुटतील. प्रत्येक मंगळवारी किंवा कमीत कमी 5 मंगळवारी तरी आपण गायीला गूळ आणि गहू अवश्य खायला द्यावा. तिसरा महत्त्वाचा उपाय, हातापायाची नखे काढताना आपण ती मंगळवारी काढावी. मंगळवारी हातापायाची नखे जर आपण काढली तर मंगळवारच्या दिवशी कुठल्याही मार्गानं लक्ष्मी आपल्या घरी येते, अचानक धनलाभ होतो. चौथा उपाय म्हणजे मंगळवारी कोणाकडूनही कर्ज किंवा उसने पैसे घेऊ नका. बऱ्याच वेळा आर्थिक विवंचना असतात, आपल्या ज्या दैनंदिन गरजा असतात त्या भागवताना कधीकधी आपल्याला कर्ज घ्यावं लागतं, उसने पैसे देखील घ्यावे लागतात. परंतु कर्ज घेताना किंवा उसने पैसे घेताना मंगळवारी घेऊ नका. मंगळवारी काढलेलं कर्ज लवकर फिटत नाही आणि ते वाढत जातं आणि मग आपोआपच आपण कर्जबाजारी होतो. पुढचा उपाय, सूर्यास्तानंतर म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर कोणालाही उसने पैसे देऊ नये, कारण सूर्यास्ताची वेळ ही माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळं सूर्यास्तानंतर कोणालाही उसने पैसे देऊ नका. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक आवक वाढण्यासाठी श्रीयंत्राची स्थापना करावी आणि आपल्या घरामध्ये धनसंचय होण्यासाठी कुबेर यंत्राची स्थापना करावी. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र नुसतं स्थापन करून चालणार नाही, तर त्यांची सेवा देखील झाली पाहिजे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन किंवा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्रजप तसंच कुबेर भगवान यांचा कुठलाही मंत्रजप आपण दैनंदिन जीवनामध्ये नक्की करावा. असं केल्यानं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होईल, आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीची अन्नधान्याची बरकत येईल. पुढचा महत्त्वाचा उपाय, आपल्या घरात देवघराजवळ एका डबीमध्ये किंवा भांड्यामध्ये, वाटीमध्ये सुट्टे पैसे म्हणजेच नाणी ठेवावीत. पुढील महत्त्वाचा उपाय, घरातील जी कुलस्त्री असते तिने घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा अवश्य लावावा. असं केल्यानं माता लक्ष्मीचं आपण स्वागत करत असतो आणि त्यामुळं आपोआपच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची स्थिर होते, आपल्या घरामध्ये आर्थिक आवक वाढते, माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. पुढील महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घरातील जी कुलस्त्री असते, सौभाग्यवती असते, त्या स्त्रीचा किंवा आपल्या घरातील कुमारिका असतील, मुली असतील, या लक्ष्मी स्वरूप असतात. त्यांचा अपमान कधीच करू नका. त्यांना देवी स्वरूप समजून, लक्ष्मी स्वरूप समजून नेहमी प्रसन्न ठेवावं, आनंदित ठेवावं. असं केल्यानं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सदैव कृपादृष्टी राहील. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा, माता लक्ष्मीचा वार संबोधला जातो. या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश व्हावा, माता लक्ष्मी यावी आणि ती नांदावी म्हणून प्रत्येक शुक्रवारी आपण माता लक्ष्मीची जी सेवा आपल्याला माहिती असेल, मंत्र असतील, स्तोत्र असतील, महालक्ष्मी अष्टक असेल, shri suktam असेल किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा, कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जास्तीत जास्त जप आपण अवश्य करावा. आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा उपाय, आपण जी कमाई करतो, जे पैसे कमवतो, यातील काही भाग आपण गरीब, असहाय्य, रोगी, किन्नर यांना अवश्य दान करावं. दान केल्यानं आपल्या धनाची शुद्धी होते आणि आपोआपच मग आपली आवक देखील वाढते. हे काही साधे सोपे उपाय आपण करून बघा. नुसते हे उपाय करून चालणार नाही, तर दैनंदिन जीवनामध्ये आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जेवढी सेवा आपल्याला शक्य असेल, मंत्र असतील, स्तोत्र असतील, हे अवश्य पठण करावेत. असं केल्यानं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहील, अखंड वास राहील. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका अवश्य विचाराव्यात. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.